सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल। कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल।
अरे नामा, ए नाम्या, उठ उठ, शेळ्या सोड, उठ, शेळ्या सोड, उठ.
काय घरानं लावलंय? होते की लग्न सपनात तरी.
दिवस डोक्यावर आलाय मेल्या, कदोळ झोपतो, उठ. रात्रभर भन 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 हिंडतो, येदोळा कदोळ झोपतो, उठ. पाणी कमी घे, सुनाना लागाले, पाणी लांबून आणा लागाले.
काय किरकिर लावली?
एवढा मोठा झालाय झाडावानी. इकडच यायलंय मेलं. काय मुंजच मरतय की इकडच यायलंय मेलं. याचं तर तोंड बी बघू नये. माया बहिणीला बी नापसंत केलत, मला बी बघाय आलत. मग या तोंडावर फोड आहेत म्हणून नाकारलं. पस्तीस वर्षाचा झाला, आता कोण येते घरला सोयरी घेऊन? आता बस म्हणाव बोंबलत. हे राहते मुंजाच.
हम्म. हिर, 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 हिर.
आ, देवा.
नामदेवा, तुझंही कल्याण होईल, तुझंही लग्न होईल.
ए शंकरपाळ्या, अरे भुसनाळ्या, मायो, अरे तू आहेस होय? झोप झोप झोप, मी आणतो शेळ्या.
भग्याचं लग्न झालं, शिदोरी सोडा गेले होते. ते लाडू आणले शिदोरीचे, खातोस काय?
लोकांच्या शिदोऱ्या सोडीत बसतो, मग कवा सोडती?
अरे तू काळी म्हणून नाकारलास, तोंडावर फोड म्हणून नाकारलास, तुला आता कोण पोरगी देणार? बस तसाच बोंबलत.
काळी होतो म्हणून नापसंत केली, तोंडावर फोडं होतं म्हणून नापसंत केली, तशीच करू काय मग? हा खराब तोंडाची. मी रेडगावची पसंत केली ती, हिवऱ्याची पसंत केली ती, तू नाकारली. कशामुळं? हुंड्यामुळं. हा तुला हुंडा किती दिवस पुरला असता? हुंडा गेला सरून आणि घोबड बसला घर धरून.
तसं नसते रे मेल्या, पदरात पडलं आणि पवित्र झालं. जे जे पदरात पडते ते पवित्र होते.
ए जेवण करून ये रे तिकडं, मी चाललो झोपायला शेळ्याकडे. फिर फिर मायची. राम राम महाराज.
या नामदेवराव, असंच पुढच्या वर्षी जोडीने या बरं.
सुटलं रे बा एकदाच कस तरी, जमलंय कस तरी, नाहीतर राहिलो असतो नाम्यासारखा सांड.
अरे इतके दिवस माझ्या संग स्वतः की सांगू का वहिनीला काय काय केलं ते सांगू? सांगू?
नको रे बाबा, एकदाच जमलंय कस तरी.
बरं बरं, जाऊ दे जाऊ दे.
नामदेवा, तुझंही कल्याण होईल, तुझंही लग्न होईल.
हो हो, अजून काय जाडजोड लागलाच नाही महाराज.
लई दिवसापासून कोणी बकरच नाही सापडलं दाजी.
सापडलं बघ ते बकर.
कोण?
राम राम.
राम राम नामदेवराव,
राम राम.
कसं चाललंय?
काय नाही, तुम्हीच सांगा तुमचंच काय चाललंय की?
हा, आमचं काय चालणार आहे नामदेवराव? हा, दोनाचे चार हात करायचे, कोणाचं जुळलं तर जुळवायचं आणि कोणाचं लफडं असेल तर पळवायचं. हा, पण खर्च झाला पाहिजे.
आमचं जाऊ द्या हो, तुमचं काय चाललंय ते सांगा.
आमचं काय चालणार हो? शेळ्या सोडायच्या, चारायच्या आणि घरी येऊन बांधायच्या. तुम्ही जरा फिरणारी माणसं आहात. अण्णा, दादा, तुम्हीच सांगा की तुमचं काय चाललंय ते.
हम्म, अहो ते सगळंच करतात हो. मग औंदा बुंदी खाऊ घालता का नाही? लग्न करायचा विचार आहे की नाही नामदेवराव? लाजले वा लाजले. <laughs> नामदेवराव लाजले.
पहा की एखादी चांगली पोरगी आपल्यासाठी
हे बघा, तेवढं खर्चाचं बघावं लागते, आम्हाला नाही त्या पोरीच्या मामाला. हा
त्या वाकरवाडीच्या पाहुण्याचा फोन आलता दाजी.
हा,
पोरगी आहे म्हणला, पोरगी सुंदर आहे बरं का, तिचं करायचं लग्न.
घेऊन या की मग आपल्या घरला.
आणू की आणू की सोयऱ्याला आणू की, सोयऱ्याची सोय करावं लागेल. सोयऱ्याला रंगेल आहे आणि उद्या आयतवार आहे अजून. हा,
हे बा नामदेवराव, सोयऱ्यान लई सोयरीक लावल्यात बरं का. त्यानं जर मनात आणलं ना तुमचं झटक्यात होईल बघा.
आजकाल पोरी भेटना गेल्यात. हा, लय अवघड झालं आता, काय सांगाव तुम्हाला आता.
दाजी तुम्ही ते ऐकलं का नाही?
काय?
त्या आपल्या पळसगावच्या पाहुण्याच्या पोरानं त्याचं लग्नच होईना गेलं म्हणून सुसाईड केलं.
हा,
दादा असं काय बोल नका बरं. आपला जोड लावा, अण्णाला सांगा.
अहो जरा सोयऱ्याला खुश करा, पैशाची जोड लावा जरा. हा,
पैसे नाहीत किंवा अण्णा, आपली माय पैसे देत नाही हो, कदरून गेलो शेळ्या वळून वळून.
शेळ्या? अहो एका शेळीमध्ये सोयऱ्याचा पुरा खर्च, मग काय नामदेवराव नवरदेवच झाले म्हणून समजा की.
काय करा नामदेवराव, दुपारी माईच्या माघाऱ्या एक शेळी आणून द्या, मी जातो बाजारात. अहो जंगी पार्टी करू करू सोयऱ्याला खुश.
अहो एका शेळी पार्टी होऊन जाते की, सोयऱ्या खुश.
हा, अहो शेळीचं काय नामदेवराव, सहा महिन्यात दोन आणि वर्षात चार. हा, अहो पण बायको महत्वाची आहे की नाही?
खरं आहे अण्णा, हो खरं आहे.
लावा जोड लावा.
अहो नामदेवराव, असं दुसऱ्याच्या भाकरीनं भागत नसते. हा, कोरडा खुटा नुसतीच चटणी वाटा. अहो आपली हक्काची भाकर असले म्हणजे कवाय खाय येते की. हा <laughs>
खरंय खरंय.
हा नामदेवराव, मग शेळी की बायको, बायको की शेळी?
बायको बायको.
हा
मग काय सोयऱ्याला जंगी पार्टी करायची.
मग काय, टा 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 टा.
नामदेवराव नवरदेव झाले.
नामदेवराव नवरदेव झाले.
माय हो माय,
काय म्हणतो नामा?
तुक्या मुक्या मी सोयरीक लावतो म्हणाल, मला पैसे दे की.
पैसे नाहीत बाबा माझ्याकडं. कोणाच्या नादी लागू नको. जेवण कर आणि आपल्या उद्या पहाटे शेळ्या सोड.
जेवण मी जाय.
आजकाल शिकल्या सवरलेल्या पोरी शिकलेल्या पोराला कोणी देईना झाले तर तुला अडाण्याला कोण देईल? अरे बापू, मला का वाटत नाही का तुझं लगीन व्हावं, म्हणजे नातरून माझ्या मांडीवर खेळावं, तुझ्या बायकोनं माझी सेवा करावं, माझे पाय दाबावं, माझं डोकं दाबावं.
हो तू हा गळ्या दाबी येईल मग लगन तर हो दे आधी.
अरे नामदेवा, गडबड करू नये. तुला कुणीतरी पोरगी देईलच ना. अरे आपल्या हातात काही नसतं. स्वर्गात देवादारी गाठी बांधलेल्या असतात.
अरे बा पस्तीस वर्षात झालो रे मी. देव काय इसरला का मी गाठ मारायची? जाय विचार देवाला.
अरे होईल होईल, काळजी करू नको की तू.
कवा माझ्या गौऱ्या मसनात गेल्या ना.
बापू जेवून जा र.
नामदेवराव सोयरा आला नाही बरं. तुम्हाला खोटं वाटायचं, सोयऱ्याला बाहेर गावला काम आलं, सोयरा आला नाही. सोयऱ्याला काम आलं होतं. नाही तुम्हाला खोटं वाटलं. हा
अहो मला तुमच्यावर शंभर टक्के भरोसा आहे, तुमच्या दोघावर.
नाही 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 दाजी दाजी फोन लावा, फोन लावा आणि आणि मोबाईल स्पीकरवर टाका, नामदेवरावला बोलू द्या. घ्या दाजी फोन लावा, स्पीकरवर टाका, नामदेवरावला बोलू द्या. नाही नाही नामदेवराव वरी बसा.
वरी या हो नवरदेव, नवरदेव नवरदेव वरी या, वरी या हो, वरी या.
तुमच्या बरोबर कसं बसू हो? नाही हो नाही हो.
हा वरी बसा. असं कसं नामदेवराव,
अहो मी नामे आहे हो, मला लई मान देऊ नका, असं करू नका हो.
बसा बसा.
हॅलो मामा, राम राम.
राम राम तुकाराम पाटील, बोला की.
हो, मी तुम्हाला सांगलो होतो की काय झालं आमच्या गावातल्या त्या नवरदेवाचं? हा,
मी आज मुलीच्याच घरी हाव की. बोलता काय आमच्या सासूबाईला?
मुलीच्याच घरी. हा हा,
द्या द्या, नामदेवरावला बोलू द्या.
बरं सासूबाई, जावायला बोला.
हॅलो,
बोला, काय म्हणता जावाई?
बोला मामी, कशा आहात तुम्ही? मामी बरे आहात काय?
हो, मी बरी आहे. तुम्ही बरी आहे ना?
बरं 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 तुम्ही कशा आहात?
मी बरी आहे.
बरं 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 सगळे चांगले आहेत आमच्या इकडे, सगळे चांगले आहेत.
हम्म, हॅलो मामी, तुमच्या पोरीला फोन द्या. हम्म, आमच्या सुनाला द्या.
मुलीला फोन देऊ काय? बरं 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 बरं.
नामदेवराव बोलतायत. नामदेवराव पोरीला बोला, हे घ्या.
हॅलो
हॅलो, हा बोला ना.
हॅलो,
हॅलो,
लईच लाज वाटायली हो मला.
एवढं लाजू नका नामदेवराव.
नाही हो, लई लाज वाटायली.
इश,
हां हॅलो,
बोला की.
हां हॅलो, हां ते
तुमचं नाव काय आहे?
मग नाव काय ते नाम्या नाम्या.
अहो नामदेवराव म्हणा की.
नाही, नामदेवराव नामदेवराव कोणी म्हणतच नाही मला. तुम्ही पहिल्यांदाच म्हणले नामदेवराव.
असं कसं?
हा
तुमचं नाव तर लईच गोड आहे.
नामदेवराव, हो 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 हो.
मला तर लईच लाज वाटते बाई.
तुम्हाला लाजायला काय झालं? मला लईच लाज वाटायली. असं करू नका, लाजू नका.
किती बोलता, मामा आहेत ना बाजूला.
हो इकडे बोला, मामाला बोला, तुकारामजीला बोला.
हॅलो, हा मी देतो नंबर,
हॅलो, हा माझा नंबर द्या त्यांना.
देतो देतो
द्या द्या नामदेवरावला नंबर द्या.
नामदेवरावला. हा,
आणि मला आवडले बरं का ते.
तयारी करा, तयारी करा. हा, आम्ही करतो तयार.
होय होय, ठेवा आता.
नामदेवराव, आता तुम्ही नवरदेव झाले.
मुरुडं विनायक.
हे काळजाच्या कोण्यामध्ये लागली या आग, कसा किती कुठं वर फिरतो माग माग, येळ जाई हातातून जीवाला ये देऊ. नवरदेव नवरदेव होणार मी नवरदेव, नवरदेव नवरदेव होणार मी नवरदेव.
मी लय चांगला हो, मला बी तुमची लय आठवण आली.
मला आवाजावर बोलू नका. मी हाय निशा, पिळील तुमच्या मिशा.
काय म्हणल्या?
I love you. माझी आई आली, ठेवते मी आता.
I love you too.
मोकिंदराव, तालुक्याला जायचं, गाडी पाहिजे की.
अहो अर्धा घंटा झाला की.
येईल येईल, कोणीतरी येईल की.
कवा येते की.
येईल गाडी येईल, कुठं जाणार आहे?
यायली हो, मला आवाज यायला. अरे थांब की, अरे थांब थांब, तालुक्याला जायचं मला. ए ए अरे काय माणूस आहे का काय जनावर आहे? ए अरे गोल्या थांब. दाजी माझे ते पाहून गेलं की आपल्याला. हा
अरे गावातल्या दोन चार गाड्या पळून नेऊन तिकडे चिकल्यावर कोण बसू देणार आहे आपल्याला?
कस करावं दाजी, जावा घराकडं
नामदेवराव येतील की.
आणि नामदेवला का डोसक्यावर घेऊन जावा काय? फोन वाजायला,
नाम्या आहे नाम्या.
उचला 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 उचला.
बोला नामदेवराव.
हॅलो, कुठं आहो तुम्ही?
गावात हाव.
अहो मला करमन झालंय हो, त्या पोरीची भेट करून द्या की.
अहो नामदेवराव, तुम्ही गावात तरी यावा, मग बघूत आपण.
रात्रापासून लय करमन झालंय हो मला.
या या
आता येतो, आलोच.
गावात या.
हो आलो आलो.
कस करावं बुवा आता?
येईल येईल येईल, थांबा की जरा.
माय जे नाम्याचं अवघड दिसायले मला.
<coughs>
या या, राम राम नामदेवराव, बसा बसा बसा.
काय म्हणता
काय हो ते फोनच उचलून झाले शामराव, पोरीचा फोनच लागण झालाय, मला करमन झालंय. संध्याकाळी सपनात आली.
हा
आबा? जरा दम काढा की, पाहुणे काय म्हणतील?
पस्तीस वर्ष झाली हो, अजून किती दम कडू, बारक्या बारक्या पोरायच लग्न व्हायले.
अहो तुमच्या कामासाठी दिवस घालवला इथं, आता तुमच्या कामासाठी दुसऱ्याची गाडी कशी जमल?
बरोबर आहे. मग
गाडी घ्यावं लागते नामदेवराव. आता उद्या जर पोरगी म्हणली मला न्या बाजाराला गाडीवर बसून, मग काय दुसऱ्याच्या गाडीवर धाडतात का तिला?
कस दाडा हो, पंचवीस पस्तीस वर्ष झाले की लग्न झालं नाही. ती गेली तिकून तिकडच तर तर बसू का बोंबलत?
आता मामा तर म्हणला पोरगी गाडीच्या खाली उतरत नाही,
मग
म्हणला का असं म्हणला?
मग
आणि मग गाडी घ्यावंच लागते, हे काय नाही.
पायानं गेल्यावर काय पत राहील आपली?
पैशाची सोय करा.
पैसे नाहीत हो, पैसे नाहीत.
अहो बायको पाहिजे की शेळ्या पाहिजे?
नाही बाबा, खेळा संग राय नो, कदरून गेलो आता.
अहो जाऊ द्या, दोन चार शेळ्या गेल्या तर गेल्या, गाडी घेऊन या.
जाऊ द्या जाऊ द्या.
आहे की गाडी आहे की? आहे काय आहे काय आहे काय?
हाय गावात गाडी हाय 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 हाय.
चला मग, चला.
चला चला, गाडी घेतल्याशिवाय जायचं नाही.
हे काळजाच्या कोण्यामध्ये लागली या आग, कसा किती कुठं वर फिरतो माग माग, येळ जाई हातातून जीवाला ये देव. नवरदेव नवरदेव होणार मी नवरदेव, नवरदेव नवरदेव होणार मी नवरदेव.
मेल्यानं मांडव आधीच टाकून ठेवला, नंतर टाकता येत नव्हता का? नाम्या शेळ्या कुठं होता?
हे का माझ्या शेळ्या?
शेळ्या कुठं? ते मोटरसायकल दिसाली ना.
आहे तुला दिसन झालं, तुझी नजर कमी झाली, तू म्हातारी झाली दिसन तुला काही.
गाडी होय गाडी. यानं गा शेळ्या ऐकल्या काय की सगळ्या? घरी एक शेळी ठेवीत नाही काय की? याच्या मुखाची माती हो.
मायो, अरे बापरे बापरे, लग्नासाठी घेतली.
माय सगळ्या शेळ्या ऐकल्या यानं. लग्न होजेस होतं काय ठेवीत नाही काय की? याची बायको येऊस तर काय ठेवणार काय की? हे नवसानं मागला आणि मुळावर आला ग माझ्या.
ए पोरा इकडे इकडे.
क्या है रे, चाबी लगाई नहीं तो गाड़ी कैसी चालू हो जाएंगी? क्या ये रे रे तुम?
अरे जाय राहू दे.
बसले का दाजी?
हा बसलो की दाजी. हा दाजी चला, हा चला, हा चला.
सखू, पाहुण्याला दे, यांना दे, त्यांना दे. नामदेवराव, लागा मग कामाला आता. आठ दिवसात उरकून टाकू.
नामदेवराव, कुणाला सांगू नका लग्न ठरलंय म्हणून. आधीच पस्तीसव्या वर्षी लग्न ठरलंय. सांगसाल कोणाला तर मोडून जाईल. हा हा, कुणाला सांगायचं नाही.
नाही, कशाला सांगायचं? झाल्यावर लोकाला कळतेच की आपोआप. आपण कशाला म्हणायचं?
हम्म, बरोबर बोलले.
तुमचं बरोबर आहे. बरोबर बरोबर.
ज्याला सांगायचं त्याला लग्नाला घेऊन यायचं.
हा राईट.
आहे ना ओके?
हा
ओके ओके, आमची काय अडचण नाही.
अडचण नाही ना?
हा काय नामदेवराव, आहे का अडचण?
काहीच अडचण नाही.
नामदेवराव, पाहुणे हो, हे बघा, एखादी दुसरी अडचण येऊ नये.
शंभर टक्के काही विषयच नाही हो.
चला.
चला मग, आम्हाला उशीर होतोय, लांब जायचंय. राम राम.
राम राम.
राम राम.
या मग.
थांबू का येऊ मग?
चला नामदेवराव.
दादा, मया पोरानं शेळ्या सगळे ऐकल्या, मोटरसायकल घेतली, आता गेले पोरगी पाहायला. माझ्या जीवनाचं वाटोळं केलं यानं. मज मज तर काही ऐकना झालंय. आता समजून सांग बापा तू तरी.
जाऊ दे ना बाई, होईल सगळं ठीक, काळजी करू नको. नाम्यासाठी मुलगी बघतो मी, निघतो मी.
नाही आता जेवून जा.
नको बाई, आता राहू दे.
पाचच मिनिटामध्ये स्वयंपाक करते, जेवून जा.
राहू दे राहू दे, आधीच उशीर झालाय.
अरे
आपलं पोरगच बेकार आहे, लोकांना सांगून काय फायदा? माझं तर डोकंच खराब झालं सगळं.
पोरग नालायक नाही, पोराला लोकांना नादी लावलंय. पोरग चांगलंच आहे.
बाई, कुणी हे का घरात?
या नामदेवराव, या या या.
राम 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 राम. या नामदेवराव या.
काय चाललंय की मालक?
बोला, काय म्हणता?
काय चाललंय की मग?
बस सांगा नामदेवराव, तुमच्याच सोयरिकेविषयी चर्चा चालू होती आता, ऐकून बरं वाटलं.
काय म्हणता? आपली माणसं आहात तुम्ही, तुम्हाला चांगलं वाटेलच की हो, काही विषयच नाही. हे करा मालक, ते याचं जरा गाडीमोड करावं म्हणलं. किराणा सामान, ते कपड्याचं सगळं जाडजूड लावून द्या, ते आपल्याला काय लई चाळ लागत नाही.
तुम्ही निवांत राहा, काय टेन्शन घेऊ नका. घरपोच सामान तुमच्या पाठवून देऊ.
बरं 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 बरं. आपलं लग्न व्हायला ते आपल्या जिंदगीचा ताणच गेला हो पाटील.
तुमचं लग्न व्हायलंय, यांच्या घरी सामान सगळं पाठवून द्या. उद्या लग्नाचा कार्यक्रम आहे.
धन्यवाद धन्यवाद. चलतो. सामानाची मात्र जोड लावा मालक.
तुमच्या घरपोच पाठवून देतो, तुम्ही निवांत राहा.
बरं बरं, येतो हा. राम राम.
राम राम.
अहो अण्णा, किती वेळ झाला वाट पाहायलो, पहा की हो, सॉरी आलं नाही अजून. बोला की पटकन गाडी येऊ द्या की, आधीच उशीर व्हायलाय.
राम राम शामरावजी, नवरदेवाला न्यायला गाडी कधी येणार आहे? अहो नवरदेवाला न्यायला गाडी कधी येऊ लागली की? हा बर, चार वाजता. चार वाजता चार वाजता येतो.
आबा चार वाजता यायली गाडी, पाया पडू द्या तुमच्या, एकदाच लग्न व्हायलंय मोह.
बरं बरं, आशीर्वाद आहे पोरा, आशीर्वाद.
हा, हात जोडा, हात जोडा, हात जोडा.
राम राम, तुमच्या आशीर्वादानं व्हायलंय हो, मायच्यान लय भारी झालं हो. राम राम.
तात्या येते चार वाजता गाडी.
येईन ना येईन ना, बघू की आपण वाट बघू.
अण्णा फोन द्या बरं.
हा.
हा हा.
हे तुक्या मुक्या इथंच आहेत. पकडा यांना, धरा, पळून जाता कामा नये.
अयो.
टाका गाडीमध्ये. पोलीसवाले आलेले आहेत, बाकीच्यांनी घाबरू नका मंडळी. आपल्या या एरियामध्ये अनेक दिवसापासून ही ठग माणसं लोकांना सोयरिकेच्या नावावरती, लग्नाच्या नावावरती लुटायलेत आणि हे दोन ठग तुमच्या गावातील आहेत, मुक्या आणि तुक्या. यांचे साथीदार आम्ही पकडलेत गाडीमध्ये. आणि अशा लोकांना बळी पडू नका. यांनी तुम्हाला फसवलेलं आहे. हे लग्न नाही, काहीच नाही. पकडा त्याला, चांगलं पकडा यांना, मुसक्या आवळा यांच्या. चला घाला गाडीमध्ये यांना.
ओ, काही नीट झालं नाही ग. या लोकांच्या नादी लागून यानं बुडवलं की सगळं घर.
नामदेवा, चांगलं होईल, काय टेन्शन घेऊ नको.
वाटोळं झालं राधाबाई, या पोरानं मग काही नीट केलं नाही ग.